मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघणार आहोत टी स्लॉट कटरची. तुम्हाला t slot cutter मी लाईव्ह दाखवणार आहे, तीन प्रकारचे t slot cutter आणि ते कसे असतात ते तुम्ही फिजिकली बघून घ्या, नंतर त्याचा आपण अप्लिकेशन बघूया. तर बघा t slot cutter.
मित्रांनो, हे आहे t slot cutter. आज आपण या टी स्लॉट कटरचा काय उपयोग आहे याची माहिती बघूया. तर मित्र हो, हा बघा, हा t slot cutter आहे. याला 12 टीथ आहेत, 12 कटिंग टीथ आहेत याला. हा पण याला बघा, याला पण 12 कटिंग टीथ आहेत. आणि हा जो छोटावाला आहे याला 10 कटिंग टीथ आहेत. दिसायला हे सेम मिलिंग कटरसारखे दिसतात, पण हे t slot cutter आहेत. आपल्याला जर टेननसाठी जर आपल्याला slot मशीनिंग करायचं असेल तर आपण पहिले एंडमिलने slot मशीनिंग करून घेतो आणि त्यानंतर आपण टी स्लॉट कटरने काय करतो, t slot हा प्रोड्यूस करत असतो. तर t slot हा कसा असतो हे तुम्हाला दाखवून देतो मी. त्यामध्ये आपण टी नट कसं कोणता बसवतो हे पण तुम्हाला दाखवतो मी. तर मित्र हो, ही माहिती आहे टी स्लॉट कटरची. फक्त आता तुम्ही या व्हिडिओमध्ये बघून घ्या की हे t slot cutter कसे असतात. ना तुम्हाला टी स्लॉटचा नट पण दाखवतो मी आणि t slot पण दाखवतो कशा प्रकारे आहेत तर. ओके, तर मित्रांनो हा बघा, हा असतो t slot. अशा प्रकारचे असतात t slot. या टी स्लॉटला मशीनिंग करण्याकरिता आपण काय करतो, टी स्लॉट कटरचा वापर करत असतो. आता या टी स्लॉटमध्ये टी नट बसायचा असतो. हे बघा, असे असतात हे t slot. असे t slot बनवण्यासाठी आपण काय करतो, आपण टी स्लॉट कटरचा वापर करत असतो. आता तुम्हाला मी टी नट दाखवणार आहे. मित्रांनो हा बघा, हा असतो t slot नट. याला बसवण्यासाठी जागा बनवायला आपण काय करतो, t slot मॅन्युफॅक्चर करत असतो टी स्लॉट कटरने. हा आहे तो t slot नट किंवा टी नट पण म्हणतो याला आपण.
तर मित्रांनो, ही माहिती होती टी स्लॉट कटरची. तर बघा मित्र, जर आपल्याला t slot मशीनिंग करायचे असतील तर ते t slot मशीनिंग करण्याकरिता तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे जे t slot आहेत ते t slot मशीनिंग करण्याकरिता आपल्याला अशा टी स्लॉट कटरची गरज असते. तर या टी स्लॉट कटरचा वापर करून आपण काय करतो, t slot जनरेट करत असतो. सुरुवातीला आपण एंडमिलने slot तयार करून घेतो, पूर्ण पूर्ण जो slot आहे तो मारून घ्यायचा आणि फक्त ते टीची जागा शिल्लक ठेवायची. नंतर आपला t slot cutter घ्यायचा आणि तिथं तो एंगेज करून तसा t slot जनरेट करून घ्यायचा. तर मग याचा यूज करून आपण काय करू शकतो, t slot तयार करू शकतो. त्याच्यामध्ये टी नट टाकला की मग आपण त्याला क्लॅम्पिंग करू शकतो टी नटचा यूज करून. तर अशा प्रकारचे t slot हे मशीनसाठी खूप महत्त्वाचे असतात, कारण की आपल्याला VMCवर clamping करता t slot पाहिजे आपल्या टेबलला असे. आणि काही प्रेस मशीन्स असतात, प्रेस मशीन्सवर डाईजला क्लॅम्प करण्यासाठी त्याचं जे बेड असते त्या बेडला पण t slot गरजेचे असतात. तर अशा अनेक ठिकाणी टी स्लॉटचा वापर होतो, म्हणून टी स्लॉटची माहिती असणं खूप गरजेचं आहे. म्हणून तुम्हाला मी t slot cutter आधी फिजिकल दाखवले आणि त्याची माहिती सांगितली. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमचे जर काही मित्र असतील VMCचा स्टडी करणारे त्यांना हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you very much मित्रांनो.